यात लक्षात ठेवावे की कोणतीही इंजुरी जी झाली असेल ती शंभर टक्के बरी करावी. असं नाही की आता थोडंसं दुखतंय किंवा कधीतरी दुखतंय म्हणून ट्रीटमेंट बंद करायची, असं करू नये. आयुर्वेदामध्ये एखादा आजार बरा झाल्यानंतर सुद्धा अपुनरुद्भव चिकित्सा म्हणजेच तो आजार पुन्हा होऊ नये म्हणून काही रसायन चिकित्सा सांगितलेली आहे. तुम्ही म्हणाल ही फाटलेली किंवा झिजलेली गादी कशी ठीक होऊ शकते, तर त्यासाठी योग्य स्टिम्युलेशन, न्यूट्रिशन आणि त्या गादीच्या रिपेअरसाठी जागा जर आपण दिली तर निश्चितच ही गादी रिजनरेट होऊ शकते. मेनिस्कस जे आहेत ते रिजनरेट होऊ शकतात. गुडघ्याच्या सांध्यामध्ये मांडीचे हाड म्हणजे फिमर आणि नडगीचे हाड म्हणजे टिबिया या दोन्हीच्या मध्ये घर्षण टाळण्यासाठी एक कार्टिलेज किंवा अर्धगोलाकार कुर्चा असते, तिलाच मेनिस्कस किंवा गुडघ्यामधील गादी असं म्हटलं जातं. याला प्रत्यक्ष कोणताही रक्तपुरवठा नसतो, त्यामुळे ऑपरेशनशिवाय ही फाटलेली गादी ठीक होऊ शकत नाही असं म्हटलं जातं. ही जी गादी आहे ती काही प्रोटीन्स, कोलॅजिन, कॉन्ड्रिओसाइट्स नावाच्या एक सेल्स असतात ज्या हे कार्टिलेज तयार करतात, या सर्वांपासून बनलेली असते. जर आपण या सेल्सना किंवा न्यूट्रिशन व्यवस्थित पुरवलं, त्याचबरोबर काही स्टिम्युलेशन दिलं आणि ते कार्टिलेज वाढायला, ती गादी वाढायला योग्य जागा दिली तर निश्चितच ही गादी आपण रिजनरेट करू शकतो. मेनिस्कस जे तुमचं फाटलेलं आहे ते आपण नक्कीच बरं करू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मला तुम्हाला काही सांगायचे. आकडेवारीनुसार आमच्या असं लक्षात येतंय की व्हिडिओ तर तुम्ही पाहताय, परंतु ऐंशी टक्के लोक सबस्क्राईब करत नाहीयेत. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल, व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव असतील ते कमेंटमध्ये शेअर करा. तुमच्या पहिल्या आठवड्यातील प्रश्नांची निश्चितच उत्तरं मिळतील. या सर्वांची आपल्या चॅनलच्या ग्रोथसाठी खूप मदत होते. गुडघ्याच्या सांध्यांमधील गादीला दोन प्रकारच्या कारणांनी इजा होऊ शकते. एक, खेळताना, उंच ठिकाणी चढताना, उतरताना किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला आणि तुमच्या गुडघ्याच्या गुडघ्याला जर दुखापत झाली तर ती गादी फाटू शकते, meniscus tear होऊ शकते. आणि दुसरं कारण म्हणजे वयानुसार या कार्टिलेजची झीज होते आणि त्यानंतर ती गादी फाटू शकते. meniscus tear झाला असेल तर लक्षणांमध्ये गुडघा खूप दुखतो, अचानक दुखापत झालेली असेल त्यावेळेला खूप सूज येते, इंजुरी जर जास्त प्रमाणात असेल तर गुडघा लॉक होऊ शकतो, म्हणजे मध्येच अडकतो. त्याचबरोबर सकाळी झोपून उठताना गुडघा आखडून जातो आणि रात्री कुशीवरून वळताना जास्त प्रमाणात वेदना होऊ शकतात. ही सर्व लक्षणं आपल्याला दिसून येतात. एम आर आयमध्ये आपल्याला याचं निश्चित निदान करता येतं. अशी फाटलेली गादी दुरुस्त करण्यासाठी आपल्याला तीन पातळींवर काम करावं लागतं. एक, चिकित्सा, दोन, आहार आणि तीन, एक्सरसाइज किंवा व्यायाम.
चिकित्सेमध्ये आपण दोन प्रकारच्या गोष्टींचा विचार करायचा आहे. सुरुवातीला जेव्हा सूज असते, दुखापत झालेली असते, त्यावेळेला घ्यायचे औषधोपचार आणि दुसरी अपुनरुद्भव चिकित्सा. सुरुवातीला दुखापत झाल्याबरोबर जेव्हा वेदना आणि सूज या गोष्टी जास्त असतात तेव्हा रेस्ट घेणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने काही पेनकिलर्स तुम्ही घेऊ शकता. बर्फाने शेकायचं आहे. आम्ही आयुर्वेद तज्ज्ञ या कंडिशनमध्ये काही पाचक औषधं वापरतो. त्याचबरोबर janudhara, यामध्ये क्षीरधारा येते, धान्याम्लधारा येते, काही बंध येतात, लेप येतात, याद्वारे तिथली सूज प्रथम कमी केली जाते. या सर्व प्रकारच्या चिकित्सांचा दोषांची सामता, निरामता, कुठल्या दोषांचं अधिक्य आहे या सर्व गोष्टींचा विचार करून
वापर केला जातो.
दुसऱ्या प्रकारची चिकित्सा. आता तुमची दुखापत बरी झाली आहे, दुखत नाही आहे जास्त, अशा वेळेला ते मेनिस्कस जे पुन्हा तयार झालेलं आहे ते बळकट करण्यासाठी काही रसायन चिकित्सा केली जाते. यामध्ये रक्तधातू, सिरा, कंडरा, मज्जाधातू हे सर्व बळकट करण्यासाठी काही औषधं दिली जातात. त्याचबरोबर जानू बस्तीसारखा उपक्रम केला जातो, त्या ठिकाणी पिचू धरायला दिला जातो. स्नेहन जे आपण अभ्यंतर देखील करू शकतो, यासाठी सहचरादी तेल, गंध तेल यासारख्या तेलांचा वापर केला जातो. यामुळे गुडघ्याच्या आजूबाजूचे जे मसल्स असतात त्यांचं टोनिंग होतं आणि ही जी आपण जानूबस्ती किंवा जानुधारासारखी चिकित्सा करतो त्यामुळे त्वचेमधून औषधं शोषली जातात आणि ती सायनोवियल फ्लुइडपर्यंत पोहोचतात. हे जे सायनोवियल फ्लुइड असतं ते सांध्यामधलं एक द्रव असतं आणि त्याद्वारे ह्या मेनिस्कसला पोषण मिळतं. त्यामुळे या सर्व आयुर्वेदिक उपक्रमांनी तुमच्या मेनिस्कसचा टिअर भरून येतोच, त्याशिवाय ते आणखी बळकट व्हायला देखील मदत होते. आता दुसरा मुद्दा, आहार. आपण सुरुवातीला पाहिले की कॉन्ड्रिओसाइट्स नावाच्या ज्या सेल्स आहेत त्या कार्टिलेज तयार करण्यासाठी मदत करतात आणि त्यासाठी त्यांना योग्य प्रमाणात प्रोटीन्स, कॅल्शियम, मॅग्नेशियम यासारख्या मिनरल्सची आवश्यकता असते. त्यामुळे आहार हा सकस असला पाहिजे. त्याचबरोबर हाडजोडीसारख्या वनस्पतीचा आहारामध्ये वापर करायला हवा. हाडजोडी ही वनस्पती कशा पद्धतीने वापरायची यासंबंधीचा व्हिडिओ मी आधी पोस्ट केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की सूज लवकर बरी व्हावी आणि दुखणं कमी व्हावं तर साखर पूर्णपणे बंद करायची आहे, फास्ट फूड जे आहे ते बंद करायचं आहे. आहारामध्ये कॅल्शियम, मिनरल्स असले पाहिजेत, प्रोटीन्स योग्य प्रमाणात घ्यायचे आहेत. तुम्ही एक चमचा जवस सकाळी उठल्यावरती चावून खाऊ शकता. नॉन व्हेजिटेरियन असाल तर एक दोन अंड्यांचा फक्त पांढरा भाग तुम्ही रोज आहारामध्ये घेऊ शकता. यामुळे तुमची प्रोटीन्सची जी गरज आहे ती पूर्ण होईल. त्याचबरोबर तीळ, दूध, खवा हरभरे, चणे यासारख्या कॅल्शियमनी युक्त अशा गोष्टींचा समावेश तुमच्या आहारामध्ये तुम्ही करायला हवा. आता तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा, व्यायाम किंवा एक्सरसाइज. खरं तर शरीरातील ऐंशी टक्के बिघाड जे आहेत ते शरीर स्वतः नीट करत असतं, पण त्यासाठी फक्त आपण त्याला अवकाश देण्याची गरज असते. या ठिकाणी अवकाश म्हणजे वेळ आणि जागा दोन्हीही. मेनिस्कस भरून येण्यासाठी साधारणपणे दोन आठवडे ते सहा महिने एवढा कालावधी लागतो. हा कालावधी तुमचं वय आणि तिथे झालेली इजा, इंजुरी जी किती प्रमाणात आहे त्यावरती ठरतो. आता दुसरी गोष्ट आहे ती जागा. आपण सुरुवातीला पाहिलं की टिबिया आणि फिमर, मांडीचं हाड आणि नडगीचं हाड या दोन्हीमध्ये मेनिस्कस असतं. तर जेव्हा मेनिस्कसची झीज होते किंवा त्या ठिकाणी गादी फाटते त्यावेळेला या दोन हाडांमधली जी जागा असते ती कमी होते आणि ते मेनिस्कस जे आहे ते अजूनच चिमटलं जातं. तर अशा वेळी योग्य पद्धतीच्या व्यायामाने गुडघ्याच्या भोवतीचे जे मसल्स असतात, सांध्याच्या भोवतीचे जे मसल्स असतात त्याची स्ट्रेंथ वाढते आणि ते टिबिया आणि फिमर या दोन्ही हाडांना योग्य पद्धतीने सपोर्ट करतात आणि त्यामुळे हा दोन सांध्यांमधला, दोन हाडांमधला जो गॅप आहे तो वाढतो, ती जा जागा आहे ती मेंटेन केली जाते आणि मग मेनिस्कसच्या वाढीसाठी आपण योग्य अवकाश किंवा जागा देऊ शकतो. यासाठी प्रामुख्याने गुडघ्यावर भार पडणार नाही, वजन पडणार नाही, परंतु सांध्यांची हालचाल मात्र होईल असे व्यायाम उपयोगी पडतात. ते मेनिस्कसला रिजनरेशन करण्यासाठी स्टिम्युलेट करतात. त्याचबरोबर मांडीच्या पुढचे मसल्स, ज्यांना क्वाड्रिसेप्स असं म्हटलं जातं, मागच्या बाजूचे हॅमस्ट्रिंग आणि ग्लुटियस मसल्स, या सर्व मसल्सची स्ट्रेंथ वाढवणारे जे व्यायाम आहेत ते केल्याने आपले मसल्स स्ट्रॉंग होतात आणि मेनिस्कस रिजनरेशन होण्यासाठी, गादीला झालेला जो टिअर आहे तो भरून येण्यासाठी, गादीची झालेली झीज भरून येण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होतो. हे जे व्यायाम आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्यवस्थितरित्या पोहोचेल. धन्यवाद.
आपण डॉक्टर दीपाली घाडगे यांच्याकडून आयुर्वेदिक उपचार घेण्यास उत्सुक असाल तर चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर सकाळी अकरा ते तीन या वेळेत कॉल करून आपली अपॉइंटमेंट घेऊ शकता. Doctor Deepali Ghadge, B A M S Mumbai, आहारतज्ञ, युरिक ॲसिड वाढणे, थायरॉइड, मूल न होणे तसेच कंबर दुखणे, गुडघे दुखणे, संधिवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, मूळव्याध, मूतखडा, आम्लपित्त, जुनाट त्वचाविकार, जुनाट सर्दी, बालदमा, दमा इत्यादी रोगांवर यशस्वी आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी प्रसिद्ध आहेत.
तसेच औषधांनी बऱ्या न होणाऱ्या व्याधींसाठी शिरोधरा, बस्ती, वमन, विरेचन, नस्य रक्तमोक्षण, कटिबस्ती, नेत्रतर्पण या पंचकर्मातील उपक्रमांद्वारे रोग मुळापासून बरे केले जातात. प्री वेडिंग म्हणजे लग्नाआधी आरोग्य, सौंदर्य, स्फूर्ती आणि तजेलदारपणा वाढवण्यासाठी शरीराचे संपूर्ण डिटॉक्सिफिकेशन पंचकर्माद्वारे केले जाते. सुप्रजा निर्मितीसाठी सुदृढ, बुद्धिमान बाळ जन्माला यावे म्हणून प्रेग्नेन्सी राहण्याआधी पंचकर्म केले जाते. आपणास डॉक्टर दीपाली घाटगे यांच्याकडून यशस्वी आयुर्वेदिक उपचार घ्यायचे आहेत असा ठाम निर्णय झाला असेल तरच फोनवर किंवा प्रत्यक्ष संपर्क साधावा आणि वेळ घेऊन यावे. येताना आधीचे सर्व रिपोर्ट्स म्हणजेच सोनोग्राफी, एम आर I, रक्त तपासणीचे रिपोर्ट, यापूर्वी घेतलेल्या उपचारांची माहिती आणि सर्व बाबी घेऊन याव्यात. सुरुवातीला प्रत्यक्ष येणे आवश्यक आहे, पण अपरिहार्य कारणांमुळे येणे शक्य नसेल तर ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस या नंबरवर फॉर ऑनलाईन कन्सल्टेशन असा मेसेज करावा आणि ऑनलाईन अपॉइंटमेंट फिक्स करावी. आमचा पत्ता डॉक्टर दीपाली घाडगे यांचे श्री निरामय आयुर्वेद व पंचकर्म चिकित्सालय, सराफपेठ, शिवप्रताप गोल्ड टॉवर समोर, विटा, जिल्हा सांगली. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस वीस अडतीस चाळीस. वेळ सकाळी अकरा ते तीन.